Security of the nation उद्भवला, तर जयश्री पाटलांनी अनेक सर्वोच्च न्यायालयाचे म्हणजे दाखले देत असं सांगितलं होतं की राष्ट्रीय सुरक्षा ही महत्त्वाची असते. एका व्यक्तीचा मानवाधिकार काही प्रकरणांमध्ये मान्य केला जाऊ शकतो, परंतु ह्या प्रस्तुत प्रकरणामध्ये जे आहे देशहित, त्याचबरोबर लोकांचे मुर्दे पडलेले हिंदुस्थानी नागरिकांचे, त्याचबरोबर लोकांना ज्या प्रकारे देशभरातील लोकांनी ज्या प्रकारे आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या, डोळ्यात देखत I witnesses होते. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये अत्यंत गंभीर असा मुद्दा मी मांडत आहे की जयश्री पाटलांच्या या थेसिसच्या आधारे मानव अधिकार विरुद्ध राष्ट्रीय सुरक्षा ह्या मुद्द्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारने आजच्या आज कोर्ट उठेपर्यंत सर्वोच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयाला विशेष विनंती करून आजच्या तारखेत ह्या प्रकरणाला सर्वोच्च न्यायालयाच्या सन्मान्य न्यायमूर्तींसमोर जे आहे मेन्शन करावं. आणि माननीय उच्च न्यायालयाने जे सांगितलेलं आहे पर्सनल बॉन्डवर सोडा आरोपींना, जोपर्यंत सर्वोच्च न्यायालय या प्रकरणाची पुढे सुनावणी करत नाही आणि सर्वोच्च न्यायालय या बाबतीमध्ये आपलं मत व्यक्त करत नाही किंवा काही अंतरिम निकाल देत नाही, तोपर्यंत आरोपींना सुटकेच्या संदर्भानं राज्य शासनानं आपले विशेष वकील उभे करून व्हर्च्युअल मोडमध्ये हो किंवा फिजिकल मोडमध्ये हो, सर्वोच्च न्यायालयाकडे विशेष विनंती करून जर उशीर 5 वाजल्याच्या नंतर झाला असेल, 4 वाजल्याच्या नंतर जर झाला असेल, तर मान्य न्यायमूर्तींच्या निवासस्थानी हे प्रकरण मेन्शन करावं. कसंही असो, कसंही मेन्शन करा, परंतु ह्या प्रकरणामध्ये जे आहे स्थगितीसाठी आजच्या आज राज्य सरकारने पुढाकार घेतला पाहिजे, अशी मागणी, अशी विनवणी जी आहे तमाम हिंदुस्थानांच्या वतीने, तमाम देशभक्तांच्या वतीने, तमाम भारतीय संविधानाला मानणाऱ्यांच्या वतीनं आम्ही राज्य शासनाला करत आहोत. जर अशी विनंती झाली नाही, जर आपण केवळ न्यायालयात जाऊ इथपर्यंतच आज थांबलो, तर मुद्दा असा होईल की माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत पर्सनल बॉन्डवर सोडा, पर्सनल बॉन्डवर जर आरोपी, कारण ह्या पूर्वीच्या एका सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यात म्हटलेलं आहे की आदेश आल्याबरोबर जेल अथॉरिटीजने आरोपीला मुक्त करायचंय. त्याच्यामुळं ह्या आदेशाचा आदेश घेऊन किंवा माननीय उच्च न्यायालयाने ज्या पीठाने मुंबई उच्च न्यायालयाने जे निकाल दिले त्यांच्याकडे पुन्हा एकदा विनंती करावी की आजच आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे चाललो, तेव्हा आज मेन्शन करेपर्यंत तरी होल्ड करावं, अशी सुद्धा एक विनंती पुन्हा एकदा विनंती करावी माननीय उच्च न्यायालयाला. असं सुद्धा आम्ही राज्य सरकारला जे आहे अत्यंत म्हणजे कळकळीनं आम्ही राज्य सरकारकडे व्यक्त होत आहोत आपल्या माध्यमातून. आणि पुढे जाऊन सांगत असताना या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे अनेक महत्त्वाचे मुद्दे, प्रश्न उपस्थित होणार आहेत. त्याच्यापैकी पहिला मुद्दा असा आहे की सामान्यातल्या सामान्यपणे काही क्रूर भांडण झालं असेल, पती पत्नीचं जरी क्रूर भांडण झालं असेल तरी आपण अनेक वेळेस पाहिलंय की सालाउन्सिस सर्टिफिकेट किंवा उचित अशा प्रकारची श्युरिटी मागितली जाते. परंतु प्रस्तुत प्रकरणामध्ये पर्सनल बॉन्ड बनलेलं आहे, पर्सनल बॉन्ड बनलेलं आहे, पर्सनल बॉन्ड बनलेलं आहे. त्याच्यामुळं अशा एवढ्या गंभीर प्रकरणात पर्सनल बॉन्ड इतपत योग्य वाटेल का, असा प्रश्न सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये उपस्थित होऊ शकतो. माननीय सर्वोच्च न्यायालय ह्या प्रकरणाला अत्यंत दार्शनिकपणे सुद्धा जे आहे आपल्या म्हणजे गांभीर्याने घेऊ शकतं. त्याचबरोबर पुढे जाऊन असं आमचं म्हणणं आहे की दुसरा प्रश्न जो उपस्थित होतो की आपण एका त्यातील आरोपी यासीन भटकल या आरोपींचे जे कबुली जबाब आहे तो जबाब ज्यावेळेस रेकॉर्डवर होता ट्रायल कोर्टकडे, ज्यावेळेस आरोपींना फाशीची जन्मठेपेची शिक्षा झालेली होती, त्या बाबतीमध्ये <coughs> माननीय उच्च न्यायालयाने एक लक्षात घेतलेलं आहे की मग त्या आरोपींच्या व्यक्त झालेल्या जी बाब आहे, म्हणजे ते जे त्यांचं स्टेटमेंट आहे, कबुली जबाब आहे, त्या बाबतीमध्ये माननीय उच्च न्यायालयाने जे आहे सत्यता पटवून घेतलेली नाही किंवा सत्य वाटलेलं नाही आहे. त्याच्यामुळं एखाद्या आरोपीनं मानवाधिकार आयोगाकडे जाऊन असं म्हटलंय का की मला जबरदस्तीनं मला त्रास दिलाय आणि माझ्याकडून कबुली जबाब घेतलाय, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेईपर्यंत मला असं वाटतंय की आरोपींचा जो कबुली जबाब आहे त्या कबुली जबाबाला डिसबिलीव्ह करणं अशा इतक्या गंभीर प्रकरणामध्ये हे सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयात एक मोठा प्रश्न उपस्थित होणार आहे. त्याचबरोबर त्या आरोपींना ज्या प्रकारे त्यांनी कृत्य केले, मग एका आरोपींच्या बाबतीमध्ये आरोपी काय बोलत होतं अशा प्रकारचे स्टेटमेंट रेकॉर्ड झालेले आहेत. त्याचबरोबर आरोपींनी कशा प्रकारे घटनेच्या बाबतीमध्ये अंजाम देताना काय काय गोष्टी घडवल्या, काय गोष्टी केल्या, त्या बाबतीतले I witness आहेत. ह्या आय विटनेसेसला, या गंभीर आय विटनेसेसला आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की दिवस किती झाले ह्यापेक्षा तपास यंत्रणेने काय म्हणजे कोर्टासमोर गांभीर्यपूर्वक तपास आणला, ह्या गोष्टी ट्रायल कोर्टाने एकदाशी तपासून बघितल्याच्या नंतर मान्य उच्च न्यायालयाने जे आहे म्हणजे हे पाहणं आवश्यक होतं की तांत्रिकदृष्ट्या काही गोष्टी आहेत का त्याच्यामध्ये, यापेक्षा फॅक्च्युअल गोष्टींकडे मान्य उच्च न्यायालयाने पुन्हा एकदा ज्याला म्हणतो आपण री एव्हिडन्स केल्यासारखं पाहिलं का, असा सुद्धा मुद्दा माननीय सर्वोच्च न्यायालयात उपस्थित होतो. आणि त्यामुळं एकूण देशामध्ये त्या तत्कालीन काळामध्ये RR Patil, म्हणजे मला जे आठवतंय की ते गृहमंत्री होते किंवा विलासराव त्यावेळेस मुख्यमंत्री होते. काळ तो ज्या सत्तेचा होता, ज्या सरकारचा होता, हा काळ सुद्धा लक्षात घेतला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मला असं वाटतंय की ह्या आरोपींच्या बाबतीमध्ये तातडीनं राज्य सरकारनं आजच्या आज पावलं उचलली पाहिजेत. कारण एक लक्षात घ्या, 200 जीव एकीकडे आहेत, दुसरीकडं जे आपण बघितलं असेल की हे आरोपी आहेत 10, 12, 13 आणि 700 लोक जे आहेत त्याच्यामध्ये त्या लोकांना आयुष्याच्या म्हणजे अशा त्यांच्या उमेदीच्या काळामध्ये आपलं अपंगत्व, कुणाला गंभीर इजा ह्या सगळ्या भोगावला लागल्या होत्या. त्याचबरोबर मला हे म्हणायचं आहे, राज्य सरकारने एक बाब प्राखर्यानं समजून घेतली पाहिजे. विरोधकांनी, विरोधी राजकारण्यांना सुद्धा मला सांगायचं आहे, हात जोडून सांगायचं विरोधी राजकारण्यांना, या गोष्टीवर राजकारण आता करू नका, या गोष्टीवर एकत्रित या, या गोष्टीवर पुन्हा एकदा एखादी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कमिटी नेमून घ्यावी, सरकार विरोधकांमधली दोन्हीची मिळून एक ऍडमिनिस्ट्रेटिव्ह कमिटी नेमावी. याच्यामध्ये सरकार ज्या प्रकारे सर्वोच्च न्यायालयामध्ये चाललंय त्याच प्रकारे ह्या प्रकरणात पुढील तपास करता येतो का, हा सुद्धा भाग तपासून घेतला पाहिजे. आणि हे करत असताना केवळ विरोधी म्हणून कुणावर तरी टीका करणे आणि केवळ राज्य सरकारने एक ज्याला म्हणतो आपण आम्ही सर्वोच्च न्यायालयात चाललो इथपर्यंत थांबू नका. कारण लक्षात ठेवा, या प्रकरणावर तमाम अतिरेकी संघटनांचं लक्ष असलेली ही बाब आहे. कारण पाकिस्तानातल्या त्या संघटना ज्या कोणत्या असतील त्या संघटना आजच्या दिवसाला काय महत्व देत असतील याचा सामान्यपणे विचार करून बघा. आणि त्यामुळं ह्या देशात कायदेशीर गोष्टींनी कायदेशीर पद्धतीनं फाशीच झाली पाहिजे असं म्हणण्यापेक्षा कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून आरोपींना जे आहे कडकातली कडक शिक्षा झाली पाहिजे आणि फाशी संमत असेल तर माननीय सर्वोच्च न्यायालयात जाऊन फाशीसाठी प्रयत्न केला पाहिजे. याकरिता मी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती करतो.
सर, तुम्ही म्हणताय की राज्य सरकारने आजच सुप्रीम कोर्टमध्ये अपील केलं पाहिजे, मात्र जर अनफॉर्च्युनेटली राज्य सरकारकडून आजच्या दिवसात झालं नाही तर त्याचे पुढचे पडसाद काय उमटू शकतील?
माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये भारतीय संविधानाच्या आर्टिकल 136 खाली भारतीय संविधानाच्या आर्टिकल 136 खाली लिव्ह टू अपील देण्याचा अधिकार आहे. आणि तुम्हाला मला सांगावंसं वाटतंय की ह्यापूर्वी नागपूर उच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला होता त्या एका अल्पवयीन मुलीच्या प्रकरणामध्ये, आणि त्या बाबतीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये लगेच दुपारी मेन्शन करण्यात आलं होतं आणि त्या प्रकरणात तातडीने माननीय उच्च न्यायालयाने स्थगिती दिलेली होती. तशाच प्रकारचं हे त्यापेक्षाही कितीतरी पटीनं गंभीर असं प्रकरण आहे. त्यामुळं तातडीनं राज्य सरकारने म्हणजे इव्हन कोर्टाला लीव्ह सुद्धा मागितली जाऊ शकते की आरोपींना शिक्षेतून मुक्तता झालेली आहे, फाशीतून सुटका झालेली आहे, आरोपींना पर्सनल बॉन्डवर सोडा असं म्हटलेलं आहे. सर्टिफाईड कॉपी येण्याच्या अगोदर सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण माननीय न्यायमूर्तींसमक्ष हे प्रकरण विनंती केली जाऊ शकते. राज्य सरकारने ती विनंती करावी अशी आमची विनंती आहे. आणि त्यातले त्यात सन्माननीय जे लॉ अँड ज्युडिशरीचे सेक्रेटरी साहेब आहेत शुक्लाजी आपणाला सुद्धा विनंती आहे की ह्या प्रकरणामध्ये आपण गांभीर्यानं लक्ष घातलं पाहिजे आणि आजच्या आजच जे आहे ह्या प्रकरणाला म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर नेलं पाहिजे. कारण आपण जो प्रश्न विचारला की जर नाही झालं तर काय होईल, तर आरोपी बाहेर म्हणजे जे मान्य उच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे आणि ह्यापूर्वी एका प्रकरणात मुख्य न्यायमूर्तींच्या एका पीठाने, माजी मुख्य न्यायमूर्तींच्या एका पीठाने निकाल दिलेला आहे की आरोपींना तातडीने सोडा. हे जर दोन गोष्टी लक्षात घेतल्या तर आरोपी सुटतील. आणि आरोपी सुटल्याच्या नंतर एक लक्षात घ्या की आरोपींच्या बाबतीमध्ये मानवाधिकार आहे, परंतु जे शेकडो लोक म्हणजे 200 लोक ज्यांनी जीव गमावले त्यांच्या मानवाधिकारावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. त्याच्यामुळे आरोपीच्या बाबतीतली जे भूमिका आहे ती मान्य उच्च न्यायालयाने गृहीत धरलेली आहे, परंतु त्याचबरोबर माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे ह्या प्रकरणाचं गांभीर्य जर आपण लक्षात आणून दिलं राज्य सरकारने, तर मला असं वाटतं की ह्या प्रकरणामध्ये आज एक परत मान्य सर्वोच्च न्यायालयात मोठा दिलासा हिंदुस्थानी नागरिकांना, जे विक्टिम्स आहेत त्यांना, ज्यांचे कुटुंबातली प्रमुख व्यक्ती गमावली त्यांना, त्याचबरोबर अतिरेकी संघटनांना सुद्धा एक मोठी चपराक बसेल.
मात्र मेसेज चुकीचा जातोय आंतरराष्ट्रीय पातळीवर, किंबहुना आपलं ज्यांच्यासोबत कायम आपण दहशतवाद विरोधी कारवायांचा लढा आपण सुरू ठेवत असतो की अशा प्रकारे बॉम्बलास्ट होतात, इतक्या वर्षानंतर आरोपींना निर्दोष त्यांची मुक्तता होते, यामुळे हिंमत कदाचित वाढू शकते दहशतवादी संघटनांची.
आणि पोलिसांच्या तपासावर पण प्रश्नचिन्ह.
मुद्दा असा आहे की हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि ज्या प्रकारे म्हणजे आपण प्रश्न विचारला की आंतरराष्ट्रीय स्तरावरले जे अतिरेकी संघटना आहेत, लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद, हरकतुल अन्सार, ISI, या ज्या सगळ्या ज्या संघटना आहेत, या संघटनांचं मनोधैर्य अशा प्रकरणामध्ये वाढतंय आणि अशा प्रकरणामध्ये मनोधैर्य वाढल्यामुळं ते असं समजतील की म्हणजे काही जरी भारतामध्ये, हिंदुस्थानामध्ये केलं तरी सुटका होऊ शकते, असा एक चुकीचा मेसेज जो आहे आंतरराष्ट्रीय दहशतवाद्यांना दिलासा देणारा वाटू शकेल. परंतु मला हे माहिती आहे, भारतीय संविधानामध्ये एक ताकद आहे, भारतीय संविधानामध्ये एक शक्ती आहे, भारतीय संविधानामध्ये एक लाईव्ह हे आहे, डॉक्युमेंट आहे की त्यामुळेच मी सांगतो तुम्हाला, म्हणून उदाहरण खातर दिलं मी तुम्हाला की नागपूरमध्ये अशाच एका मुलीच्या प्रकरणामध्ये, एका बालिकेच्या प्रकरणामध्ये अशाच प्रकारचा निकाल देण्यात आला होता. ते दुपारीच, म्हणजे त्या मला वाटतं की दुसऱ्या दिवशी दुपारीच त्या प्रकरणाला स्थगिती मिळालेली होती. त्यामुळं त्याही पेक्षा गंभीर आहे. मला असं वाटतं की आज सर्वोच्च न्यायालयात 5 वाजेपर्यंत जर दाखल झालं हे प्रकरण तरी मला असं वाटतं की <coughs> माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये ह्या प्रकरणाला वेळ दिला जाईल, स्पेस दिला जाईल, ह्या प्रकरणाला ऐकलं जाईल. कारण पर्सनल बॉन्डवर आरोपींना, फाशीच्या आरोपींना सोडा किंवा पर्सनल बॉन्डवर जन्मठेपेच्या आरोपींना सोडा, जिथे 200 लोकांचा मुर्दा पडलेला आहे, जिथे 200 लोकांची छितड्या उडालेल्या आहेत, अशा प्रकरणाला सर्वोच्च न्यायालय नक्की गांभीर्यानं घेईल. कारण मुद्दा पर्सनल बॉन्डचा आहे. कोणताही मुद्दा एक जरी उपस्थित झाला सर्वोच्च न्यायालयामध्ये गांभीर्यानं तर मला असं वाटतं ॲट the face या प्रकरणामध्ये योग्य निर्णय येऊ शकेल.
या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही राज्य सरकारसोबत संवाद साधला का? ज्या पद्धतीची तुमची मागणी आहे ती माध्यमांसमोर तर आलेलीच आहे, पण सरकार याबाबत गांभीर्याने निर्णय घेईल याकरता तुम्ही काही पाठपुरावा करणार आहात?
आणि किती वाजेपर्यंत तुम्ही जे म्हणताय अपील करणं किती वाजेपर्यंत अपेक्षित आहे? त्याला काही वेळेची मर्यादा आहे?
बघा, असं आहे की आम्ही ट्विट केलेलं आहे आणि ट्विट करून मागणी केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही आपल्या माध्यमातूनही राज्य सरकारला विनंती करत आहोत. त्याचबरोबर आम्ही लॉ अँड ज्युडिशरीचे जे सेक्रेटरी साहेब आहेत, ॲडिशनल चीफ सेक्रेटरी सन्माननीय न्यायाधीश शुक्लाजी, त्यांना सुद्धा आम्ही शुक्ला साहेबांना सुद्धा विनंती करत आहोत या प्रकरणामध्ये तातडीने पावलं उचला म्हणून. आणि त्याचबरोबर आमचं असं म्हणणं आहे की 5 वाजेपर्यंत सुद्धा या प्रकरणात लिव्ह टू अपील असते, लिव्ह कधीही ग्रँट होऊ शकते. त्याच्यासाठी सर्टिफाईड जजमेंटच्या कॉपीची सुद्धा फार आवश्यकता नसते. त्याच्यासाठी सुद्धा एक अर्ज केला जाऊ शकतो की कॉपी सर्टिफाईड आम्ही नंतर आणू आणि दाखल करू. In that due course also हे प्रकरण ऐकलं जाऊ शकतंय.
फक्त गरज आहे ती तातडीने पावलं उचलण्याची आणि गरज आहे हिंदुस्थानी नागरिकांच्या भावना लक्षात घेण्याची आणि गरज आहे विरोधक आणि सत्तेतील दोन्ही राजकीय नेत्यांनी आपलं आपलं जे मत आहे ते स्पष्टपणे देशहितासाठी व्यक्त करण्याची आणि हे सगळं जे करणं आवश्यक आहे ते आंतरराष्ट्रीय दहशतवादी जे आहेत त्यांना हे एक मेसेज जाण्यासाठी की या देशामध्ये सामान्यातल्या सामान्यपणे आणि गंभीरातल्या गंभीर गुन्ह्यांमध्ये सुद्धा तातडीनं कारवाई होते आणि तातडीनं मान्य सर्वोच्च न्यायालय प्रकरण ऐकतंय, गंभीर प्रकरण ऐकतंय, हा एक मेसेज जाण्यासाठी आणि सर्वसामान्य हिंदुस्थानी नागरिकांना दिलासा मिळण्यासाठी राज्य सरकारने तातडीने पावलं उचलावीत. राज्य सरकारला जे काही आमच्याकडून म्हणजे आमचा जयश्री पाटलांचा तर या प्रकरणात अभ्यास आहे, ही केस स्टडी सुद्धा जयश्री पाटील यांनी घेतलेली आहे. आमचं त्या माध्यमातून आमचं एक या प्रकरणाशी जोडल्या गेलेले एक जे आहे अभ्यासाशी संबंध आहे, त्यामुळं राज्य सरकारला जर आमच्याकडून या प्रकरणात काही सहकार्य लागत असेल तर ते सुद्धा आम्ही करायला तयार आहोत. परंतु राज्य सरकारने विनाविलंब आजच्या तारखेत, आजच्या तारखेत, आजच्या तारखेत एक भूमिका घेणं आवश्यक आहे. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, अंगाला म्हणजे हे वाटतंय की आपण ज्या देशात भारताचं संविधान आहे त्या देशामध्ये आपण अशा प्रकरणांना की तातडीनं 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 अशा प्रकरणांवर कारवाईसाठी पुढाकार घेतला पाहिजे.
एक सर वेगळा प्रश्न, सोमनाथ सूर्यवंशींचा कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता, त्यानंतर सभागृहामध्ये जे मुख्यमंत्री बोलत होते त्याच्यावर त्यांची आई म्हणते की मुख्यमंत्री सरसकट खोटं बोलतायत, आम्हाला न्यायाची अपेक्षा असताना आमची पाठराखण करण्याऐवजी मुख्यमंत्री खोटं बोलतायत, यावर काय तुमची प्रतिक्रिया?
मला असं वाटतंय की एकदा माननीय उच्च न्यायालयाने त्या प्रकरणामध्ये स्पष्ट निर्देश दिलेले आहेत आणि राज्य सरकारने माझ्या माहितीप्रमाणे त्या ऑर्डरला चॅलेंज केलेली नाही आहे. त्यामुळं राज्य सरकारची भूमिका जी आहे ती उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे आहे. तेव्हा ते प्रकरण मला असं वाटतंय आता तपास कामी पुढे जाऊ द्यावं, त्याला त्या प्रकरणाला राजकीय प्रकरणाकडे वळवू नये.
या एकंदरीतच प्रकरणात 7/11 प्रकरणामध्ये मानवाधिकार जास्त लक्षात घेतलेलं दिसतंय आणि राष्ट्रीय सुरक्षा खूप कमी पडलेली दिसते एकंदरीतच या प्रकरणामध्ये.
हो, कारण त्याला कारण असं आहे की आपण जे ते मुद्दे म्हणजे ते जे त्यांचा युक्तिवाद होता, म्हणजे समोर यांचा आरोपींच्या वतीनं असा युक्तिवाद होता की त्या कुटुंबाचं काय, त्या हे 18 वर्ष लोक जेलमध्ये आहेत, त्यांच्या कुटुंबाला हे सुटका होऊन सुद्धा कशा प्रकारचं म्हणजे त्रास सहन करावा लागेल आणि अत्यंत भावनिक गोष्टी आहेत त्या, परंतु त्या आरोपींच्या भावनिक गोष्टी आहेत, आरोपींच्या भावनिक गोष्टी आहेत.
म्हणजे कोणते मुद्दे ग्राह्य धरले असतील असं वाटतं
मुद्दा असा आहे की मानवाधिकार विरुद्ध राष्ट्रीय सुरक्षा जिथे येते तिथं कॉम्प्रोमाइज केली जाऊ शकत नाही. राष्ट्रीय सुरक्षेलाच महत्त्व दिलं गेलं पाहिजे आणि देशहितालाच महत्त्व दिलं पाहिजे.
देशहिताला?
आणि म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर एक मोठा प्रश्न, एक क्वेश्चन कारण सर्वोच्च न्यायालय लिव्ह टू अपील जेव्हा ऐकत असते तेव्हा प्रश्न उपस्थित केले जातात, जसं की पर्सनल बॉन्ड अशा प्रकरणात हा प्रश्न असेल सर्वोच्च न्यायालयासमोर. त्याचबरोबर एखाद्या आरोपीनं स्वतः कबुली दिली आणि त्या कबुली दिल्याच्या नंतर ट्रायल कोर्टाने ती कबुली मान्य केली तर उच्च न्यायालय त्या कबुलीला असहमत होऊ शकते का, तो एक प्रश्न असेल. त्याच्यानंतर तिसरा जो प्रश्न असेल <coughs> की विटनेसेसनी सांगितलेलं आहे आणि केवळ 100 दिवसावर विटनेसच्या बाबतीमध्ये लिखापडी झाली असं जर गृहीत धरलं असेल आणि ट्रायल कोर्टाने मान्य केलं असेल आणि उच्च न्यायालयाने नाकारलं असेल तर तो एक प्रश्न उपस्थित होतो. असे तीन प्रश्न. त्याचबरोबर मानव अधिकार विरुद्ध राष्ट्रीय सुरक्षा, राष्ट्रीय हित हे लक्षात घेण्यासाठी कोणत्या गोष्टीला अधिक गांभीर्यानं बघितलं पाहिजे, हा सुद्धा असे 4 ते 5 प्रश्न राज्य सरकारने सुद्धा स्वतःच्या SLP मध्ये हे मांडावेत. ह्या 4 प्रश्नाच्या आधारे मला असं वाटतंय की भारतीय संविधानाच्या आर्टिकल 136 खाली चांगली SLP होऊ शकेल आणि तातडीने सुनावणी होऊन आज जे बॉन्डवर जे सुटका आहे त्या बॉन्डच्या सुटकेच्या आधारे आणि टेस्टामेनीच्या आधारे मला असं वाटतं की या प्रकरणात सर्वोच्च न्यायालय हिंदुस्थानी नागरिकांना, राज्य सरकारला मोठा दिलासा देऊ शकेल.
डन.